जय हिंद भावी पोलिसांनो, S R P F बलगटमधील सर्व या घटकातील मार्क जाहीर झालेले आहे. मैदानीचे बघू शकता पाच किलोमीटरमध्ये किती मार्क पडलेले आहे, शंभरला किती पडलेले आहे आणि शॉर्टपुट गोळ्याला किती पडलेले आहे. सर्व चेस्ट नंबरनुसार तुमचे मार्क दिलेले आहे आणि संपूर्ण यानंतर तुमचा cutoff लागणार आहे, लेखीसाठी पात्र cutoff लागणार आहे. दोनशे सत्तर पेजेसची हे एकूण पी डी एफ आहे. विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्क पडलेले आहे, त्र्याण्णव, एक्क्याण्णव, पंच्याण्णव अशा प्रकारे मार्क पडलेले आहे, त्र्याण्णव, सत्याऐंशी, त्र्याण्णव अशा प्रकारे खूप विद्यार्थ्यांना मार्क आहे. दोनशे सत्तर पेजेसची ही एकूण पी डी एफ आहे आणि यामध्ये काय काय त्यांनी सूचना दिल्या आहेत त्यासुद्धा आपण बघणार आहोत. आणि यामध्ये तुमचं रिझर्वेशननुसार होमगार्ड असो, एक्स सर्व्हिसमॅन असो, त्यानंतर प्रकल्पग्रस्त असो, यानुसार किती विद्यार्थी आहे. जर तुम्हाला याचा cutoff काढून पाहिजे असेल आपल्याकडून, आपल्या चॅनलकडून, तर तसं cutoff म्हणून कमेंट करा, आपण लगेचच नेक्स्ट व्हिडिओमध्ये cutoff घेऊन येणार आहोत. तर बघा यामध्ये काही सूचना दिलेल्या आहेत त्या बघूया. तर बघा, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक सात दौंड यांच्याकडून हे मार्क जाहीर झालेले आहे. विषय बघू शकता, सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस उमेदवारांचे मैदानी चाचणी ते प्राप्त गुणांची एकत्रित प्रसिद्ध यादी करण्याबाबत. बघा इथे उपरोक्त विषयान्वये राज्य राखीव पोलीस बल क्रमांक सात दौंड आस्थापनेवर एकूण दोनशे चोवीस पदांकरिता सशस्त्र पोलीस शिपाई भरती बावीस तेवीस प्रक्रिया सुरू आहे. सदर भरती प्रक्रियेकरिता पात्र उमेदवारांनी एकोणीस सहा ते दोन सात या कालावधीमध्ये शैक्षणिक कागदपत्रे पडताळणी, शारीरिक मोजमाप तसेच मैदानी चाचणी या गटाच्या कवायत मैदान या ठिकाणी घेण्यात आली होती. सदरच्या सशस्त्र पोलीस शिपाई भरती बावीस तेवीस प्रक्रियेतील उमेदवारांचे मैदानी चाचणीतील प्राप्त गुणांची एकत्रित यादी तयार करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने उमेदवारांची मैदानी चाचणी प्राप्त गुणात एकत्रित यादी उमेदवारांच्या माहितीकरता या वेबसाईटवर टाकण्यात आलेली आहे आणि आपल्या टेलिग्रामवर सुद्धा टाकलेली आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे टेलिग्रामची. तर बघा, संकेतस्थळावर तसेच समादेशक राज्य राखीव पोलीस बल क्रमांक सात दौंड या कार्यालयाचे मुख्य प्रवेशद्वार येथील नोटीस बोर्डावर सुद्धा लावण्यात आलेली आहे. तरी उमेदवारांनी मैदानी चाचणीतील प्राप्त गुणांची एकत्रित यादीबाबत कोणत्याही प्रकारचे आक्षेप, आता बघा महत्त्वाचा पॉईंट आहे, आक्षेप हरकती असल्यास त्यांनी आक्षेप हरकती चार सात दोन हजार चोवीस म्हणजे चारच्या नंतरच तुमचं एकाच दहाप्रमाणे मैदानी चाचणी लेखी चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी लागणार एकोणावीस वाजेपर्यंत लेखी स्वरूपात समक्ष समादेशक राज्य राखीव पोलीस बल क्रमांक सात दौंड यांच्या कार्यालयात किंवा या कार्यालयाचे हा जो ईमेल I D दिलेला आहे त्यांनी त्याच्यावर पाठवू शकता. विहित वेळेनंतर प्राप्त झालेल्या आक्षेप हरकतीचा विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी इथे ग्राउंड दिलेले आहे त्यांनी आपले मार्क बघून घ्या. आपल्या टेलिग्रामवर टाकण्यात आलेली आहे लिस्ट आणि सर्वांनी आपले व्यवस्थित मार्क बघा. शंभरला किती पडले आहे, सोळाशे पाच किलोमीटरला किती पडले आहे, गोळ्याला किती पडलेलं आहे आणि एकूण मार्क बरोबर टोटलिंग आलेली आहे काय संपूर्ण चेक करा. काही आक्षेप असतील तर या ईमेल I डीवर पाठवायचा आहे. ठीक आहे. काही समस्या असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, तुम्हाला उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.